नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अजित दादांनी केला श्रीकांत शिंदे यांना पाडण्याचा प्लॅन, कसं ते जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट सांगितलं. महायुतीत मोठी खळबळ काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान कशा प्रकारे अजितदादा खासदार कल्याण लोकसभेचे श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात काम करून त्यांना पाडण्याचे काम करत आहे असं शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जाहीर वक्तव्य केल्यानंतर महायुतीतल्या नेत्यांमध्ये मोठी खळबळ उडाली. त्यांनी म्हटलं की शिंदे गटाचे विजय शिवतारे यांनी अजितदादांना बारामतीमध्ये घेरण्याचा प्लॅन कुणाच्या सांगण्यावरून केला तेही जनतेसमोर येऊ द्या. त्यामुळेच अजितदादांनी देखील कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात काम सुरू केले. त्यामुळे अजितदादांना निवडून येण्याची भीती जाणवते. त्यामुळे शिंदेना देखील आपण कोंडीत पकडू. पवारांशी केलेल्या बंडानंतर दादांना निश्चितच ही निवडणूक जड जाणार हे दादांनी श्रीकांत शिंदेच्या विरोधात काम करून स्पष्ट दाखवलं अशी देखील जितेंद्र आव्हाड यांनी माहिती दिली. त्यामुळेच एकंदरीत इकडून उद्धव ठाकरे तिकडून अजित पवार श्रीकांत शिंदे यांना त्यामुळे ही निवडणूक काय सोपी जाणार नाही हे पवारांशी बंड केल्यानंतर अजितदादांना खरंच बारामतीमध्ये पराभव जाणवतो हे देखील स्पष्ट झालं हे निश्चितच. तर मित्रांनो, कल्याणमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी सांगितल्याप्रमाणे श्रीकांत शिंदे यांचा पराभव होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं, होणार की नाही कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.